फास्टेस्ट गोविंदा पथक म्हणून संपूर्ण जगामध्ये जर कोणाचं नाव असेल तर आमच्या या आर्यन्स गोविंदा पथकाचं आहे.
दहा थर गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आजच्या ह्या वर्षातला पहिलं पहिलं दोन हजार पंचवीस चे नऊ थर कुणी रचले तर ते कोकण नगरने, आणि पहिले पहिले दहा थर कुणी रचले तर ते पण कोकण नगरने.
शांत बसा, शांत बसा, शांत बसा, शांत बसा. शेवटची दहा सेकंद आहेत फक्त. रेकॉर्ड.
सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आम्ही जोगेश्वरीकर ज्या दिवसाची आतुरतेने एकदम वाट बघत असतो तो दिवस आज उजाडला आहे, म्हणजे दहीहंडी. तर तुम्हा सर्वांना दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा. तर यावर्षी मी बाळसंघर्ष गोविंदा पथकासोबत नाही आहे, कारण काही कारणास्तव आमचं पथक यावर्षी नाही काढलं आहे आम्ही. तर मी चाललो आहे जोगेश्वरीतलं नावाजलेलं आर्यन्स गोविंदा पथक, त्या पथकासोबत चाललो आहे. गेले दोन महिने आम्ही खूप सराव केला आहे आणि एकच एम आहे की दहा थर लावायचे आहेत. तर बघूया, देवाच्या कृपेने आम्ही नक्कीच ते स्वप्न आमचं पूर्ण करू. आणि बाहेर पाऊस वगैरे खूप आहे आज, दहीहंडी आहे म्हटलं तर. तर बघू आम्ही कितपत, जेवढे पण मला फुटेज वगैरे मिळतील मी तुम्हाला नक्कीच या ब्लॉगमध्ये दाखवेन. माझ्यासोबत माझी वाईफ वगैरे पण आहे. बाय नाही आमची, लहान आहे अजून बाय. तर माझे मित्र पण आहेत, मी तुम्हाला दाखवतो कसे एन्जॉय वगैरे करतो ते.
हे पण आपणच केलं
का?
हा, इकडेच होतो मी काल, म्हणून इंटरव्ह्यूला आलो नाही.
चांगलं आहे.
हे बघा, विघ्नहर्ता गोविंदा पथक ठाणे, त्यांनी पण आर्यन सारखी सेम जर्सी छापली आणि निखिलला भेटत.
सुद्धा या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. मला अभिमान आहे या दोन्ही गोविंदा पथकांचा. आज या ठिकाणी निखिल आलेला आहे, विवेक सुद्धा या ठिकाणी आलेला आहे आणि ह्या दोन्ही गोविंदा पथकाने आपलं जे नाव फक्त महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये आज पोहोचवलेलं आहे, यासाठी मी या दोन्ही गोविंदा पथकांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि एका नवीन विश्वविक्रमासाठी सुद्धा या दोन्ही गोविंदा पथकांना मनापासून शुभेच्छा देतो. आमच्या महाराज ते सॉळ गोविंदा पथकाच्या सर्व गोविंदांचं या ठिकाणी स्वागत आपण करायचंय. पाव आणि त्याच्या संपूर्ण टीमचं या ठिकाणी we welcome you on behalf of Sanskriti of Pratishthan at the Vartak Nagar. And Tony, Anna, I want to introduce the legend, Tony from Chancellor's Villa Franca and Anna. या सगळ्यांचं आज या ठिकाणी संस्कृती प्रतिष्ठानच्या या हळदीला आम्ही मनापासून स्वागत करतो. भारत आणि स्पेनचं एक अतूट नातं नातं जे आहे आपण या दहीहंडीच्या निमित्ताने निश्चितपणे मोठं करतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये आता मी आणि टोनी एकत्र बसलो होतो आणि मला अभिमान वाटतो, टोनीने एक ऑलिम्पिकचा डॉक्युमेंट तयार केलेला आहे आणि त्याची हीच इच्छा आहे की आपली ही दहीहंडीचा जो उत्सव आहे, आपला हा जो खेळ आहे, हा भविष्यामध्ये आपल्याला ऑलिम्पिकमध्ये न्यायचा आहे. त्यामुळे टोनी आणि आम्ही एकत्रितपणे आपल्या या दहीहंडीला निश्चितपणे एका वेगळ्या उंचीवर ने- नेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
ऊपर देख कितना सुकून से तीन पे तीन जन, तीन पे तीन जन, चार पे तीन, तीन पे तीन. ये देख, सीढ़ी के ऊपर तीन पकड़, देखा क्या? हो गया. लगभग चार एक वाला खड़ा ही है, लगभग पूरा चार एक वाला खड़ा ही है. कितना उठा? कितना उठा? कितना?
सावकाश सावकाश सावकाश.
सीने में क्यों डर सा है कि होने लगा हूँ मैं तुझसे दूर, क्यों पाने को जी तरसा है, बेफर्म हुआ जो फिर तू सीने में क्यों डर सा है, कि होने लगा हूँ मैं तुझसे दूर।
आजूबाजूच्या गोविंदांनी सपोर्टिंगला पुढे जा, बाकीच्या गोविंदांनी सपोर्टिंगला जा पुढे.
सावकाश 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 सावकाश.
खूप खूप अभिनंदन कोकण नगर गोविंदा पथक. यशस्वी नऊ थर आज या ठिकाणी कोकण नगर गोविंदा पथकाने या ठिकाणी रचलेले
त्या बाळ गोपाळाचा आनंद आपण बघू शकतो. गगनात मावेना असा आहे. नाचायला हरकत नाही. कोकण नगर होऊ द्या जल्लोष.
रचलेले किती चार आठ वेळा आठ वेळा रचले आणि आता हे पहिले नऊ थर दोन हजार पंचवीस दहीहंडी महोत्सवामध्ये पहिले नऊ थर रचणारा गोविंदा पथक हा कोकण नगर गोविंदा पथक आहे. मी मनापासून तुमच्या सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. जे प्रो गोविंदामध्ये गेली तीन वर्ष सहभागी झाले होते असे आर्यन्स गोविंदा पथक म्हणजेच ह्या वर्षी असलेले नागपूर निंजास हे प्रो गोविंदा दोन हजार पंचवीस चे विजेते ठरलेले आहेत आणि त्यांना पंच्याहत्तर लाख रुपयाचा रोख पारितोषिक हे प्रो गोविंदाच्या माध्यमातून आपण दिलेलं आहे. मी पुन्हा एकदा आर्यन्स गोविंदा पथकाच्या सर्व गोविंदांचं मी नेहमी सांगतो, मला अनेक जण विचारतात की आर्यन्स गोविंदा पथकाबद्दल आपल्याला काय सांगायचं आहे, तर मी या गोविंदा पथकाला एक नाव दिलेलं आहे, ते म्हणजे रॉकेट. फास्टेस्ट गोविंदा पथक म्हणून संपूर्ण जगामध्ये जर कोणाचं नाव असेल तर आमच्या या आर्यन्स गोविंदा पथकाचं आहे. मी आर्यन्स गोविंदा पथकाच्या सर्व टीमचं, कोच म्हणून निखिलचं आणि कॅप्टन म्हणून अविनाशचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
संस्कृती युवा प्रतिष्ठान प्रताप सरनाईक फाउंडेशन प्रस्तुत संस्कृतीची दहीहंडी, विश्वविक्रमी दहीहंडी.
कोकण नगरने तो जोश नक्कीच दाखवलेला आहे. नऊ थरांचा मानवी मनोरा त्यांनी रचलेला आहे. आता मात्र आर्यन्सची तयारी या नऊ थरांसाठी.
इतर गोविंदा पथकांना विनंती करतो की आर्यन्स गोविंदाच्या बेसला सपोर्ट आपण सगळ्यांनी द्यायचा आहे. सावकाश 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 सावकाश. आर्यन्स गोविंदा पथक खूप खूप अभिनंदन. कडक नवथर या ठिकाणी या संस्कृती व प्रतिष्ठानच्या दहीहंडीला दुसरे नवथर हे आर्यन्स गोविंदा पथकाच्या मंडळाकडनं लावण्यात आलेले आहेत. मी आर्यन्स गोविंदा पथकाचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. मागच्या वर्षी त्यांनी त्यांच्या मंडळाचा एक वेगळा विक्रम केला होता. एकाच दिवशी सात ठिकाणी सात कडक वेळा असे नऊ थर लावले होते आणि नऊ थर उतरवले होते. मी आर्यन्स गोविंदा पथकाचं पुन्हा आज या ठिकाणी संस्कृती व प्रतिष्ठानच्या या दहीहंडीला मनापासून अभिनंदन करतो.
आर्यन्स होऊ द्या जरा जल्लोष जोरदार.
आर्यन्स गोविंदा पथक या ठिकाणी यशस्वी नऊ थर लावले. तुम्हाला संस्कृती व प्रतिष्ठानच्या या दहीहंडीला पाच लाख रुपयाचा पारितोषिक आम्ही जाहीर करतोय. खूप खूप अभिनंदन.
कोकण नगर पूर्वेशी तुमच्यापर्यंत येत आहेत. कडक दहा थर त्यांना सुद्धा भरून आलेले आपण बघतोय. आणि नक्कीच जेवढे बाकीचे गोविंदा आहेत, अभिनंदन करूया. World record Manix D'Souza, teammates, this is a new world record. ten layers of human pyramid. कडक दहा थर. पूर्वेशी सरनाईक खुश. कोकण नगरचा राजा. अरे सगळ्यांचा आवाज येऊ दे एकदा. कोकण नगरच्या राजाचा, कोकण नगरच्या राजाचा कडक दहा थर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आजच्या ह्या वर्षातला पहिलं पहिलं दोन हजार पंचवीस चे नऊ थर कुणी रचले तर ते कोकण नगरने. आणि पहिले पहिले दहा थर कुणी रचले तर ते पण कोकण नगरने. जल्लोष तर झालाच पाहिजे. अरे वर्ल्ड रेकॉर्ड कुणाच्या नावे आहे? ऐकू नाही आलं. वर्ल्ड रेकॉर्ड कुणाच्या नावे आहे? पूर्वेशी काहीतरी म्हणतायत, बघूया.
कोकण नगर गोविंदा पथक या वर्षी प्रो गोविंदामध्ये का नाही आहे? मी त्याचं उत्तर त्यांना दिलं होतं, कारण ह्या वर्षी दहा थराचा विश्वविक्रम कोकण नगर गोविंदा पथक करणार आहे. आणि म्हणून मी विवेकचा मनापासून आभार व्यक्त करतो. परवाच्या दिवशी मी आणि डॉक्टर काश्मीरा आम्ही दोघंही तिथे गेलेलो आणि विवेकने मला एक शब्द दिला, दादा या वर्षी दहा थर तुझ्यासाठी. आणि
मला एकच सांगणं आहे की आमच्या इतरही गोविंदा पथकांना आपण संधी द्या, निश्चितपणे त्याचं फळ हे असतं, हे आज या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे कोकण नगर पथकाने. आणि मी सरनाईक साहेबांना विनंती करतो की आमच्या कोकण नगर गोविंदा पथकातलं पंचवीस लाख रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी आपण जाहीर करा.
कोणी टाळ्या, शिट्ट्या, हुटर काही वाजवू नका, विनंती आहे, शांतता बाळगूया.
हरकत नाही, हरकत नाही. हळू हळू हळू.
चला, शांतता राखूया, थोडीशी शांतता राखूया.
चारच्या टाकले तिसरी बॅच की चारची टाकले, पाचची थोडी टाकले.
भरलाय बघ ना, गॅप तर बघ.
तरी लांब राहते बघ बॅचकी, बघ बॅचकी किती लांब आहे बघ. बसून घेईल ना शैलेश?
हा.
तुझी ग्रीप बरं ठेवायची कशी आहे बघ. चार एकर.
ड्रोन बघ. होल्ड आहे.
नऊ थरांकरता प्रयत्न. आर एस गोविंदा पथक सर्वांना सहकार्य करा.
आले आले थांबा. एक दोन तीन चार पाच.
एक नंतर सुरू करा लवकर.
आले आले चार एक जबरदस्त.
एक नंतर थांबा जरा, एक नंतर थांबा जरा. उतरा उतरा, एक नंतर उतरा. समोरून साईडला
कंट्रोल.
शिस्तीत शिस्तीत शिस्तीत. ए, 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 थांबा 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 थांबा.
श्रीकांतजी.
शांत बसा, शांत बसा, शांत बसा, शांत बसा. शेवटची दहा सेकंद आहेत फक्त. रेकॉर्ड.
तर मित्रांनो, आता जस्ट मी घरी आलो आणि दिवसभर एवढा पाऊस होता, एवढा पाऊस होता, म्हणजे दिवसभर काय फुटेज घेता आलेच नाही. म्हणजे सरांचे वगैरे मी व्हिडिओ काढले, पण मला काय बोलता वगैरे नीट जमलंच नाही, कारण खूप जास्त प्रमाणात पाऊस होता. आणि आज एक एवढी चांगली घटना घटना घडली आहे की आमच्या डोळ्यासमोर सर्वात प्रथम आमच्या जोगेश्वरीतील कोकण नगर यांनी पहिल्यांदा दहा थर लावले आणि नंतर मग आम्ही पण दहा थराचा प्रयत्न केला आर्यन्सनी, पण थोडक्यासाठी तो हुकला. तर काय एवढं काय नाही, म्हणजे आमच्या कोचने पण सांगितलं की आपण नेक्स्ट टाइम नक्कीच ट्राय करू. आणि जय जवाननी सुद्धा दहा थर लावले, म्हणजे आपल्या जोगेश्वरीतील दोन पथकांनी दहा थर लावले. त्याचा खूप अभिमान वाटतोय, कारण हा एक खूप मोठा विश्वविक्रम आहे आपल्यासाठी. तर या व्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवलंय कशा प्रकारे जे काही फुटेज वगैरे भेटले असतील ते तुम्हाला दाखवलंय. तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.